या निराधार आजोबांसाठी एक हात मदतीचा देऊन सहकार्य करावे. सदर आजोबा हे कोल्हापूर परिसरामध्ये गेली सहा महिन्यापासून फिरत होते, तरी आजोबांना काल आश्रम येथे आणले आहे. तर सदर आजोबा हे बेळगाव शहापूर या परिसरातले आहेत असे सांगत आहेत. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त बेळगाव परिसर शहापूर या परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून आजोबांची ओळख पटल्यास आपण आश्रमशी संपर्क साधू शकता. आश्रमचा संपर्क नंबर त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सात सत्तावन्न पंचेचाळीस. तरी आपण या आजोबांच्या नातेवाईकांचा शोध घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त बेळगाव शहापूर या परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून या आजोबांची ओळख पटेल. आजोबा, तुमचं नाव काय?
चंद्रकांत शिंदे.
चंद्रकांत शिंदे.
शिंदे.
मुलं कुठं असतात?
मुलं एक हँडिकॅप आहे, मुलगी मुंबई आहे.
हां, मुलगी बॉम्बेला. अं, ह्याच्यामधलं का शहापूरमध्ये आडनाव काय तुमचे? शिंदे.
शिंदे.
तुमच्या भाऊबंधांचं आडनाव?
शिंदे.
अं, एका भावाचं नाव सांगा.
भा भावाच्या मुलाला सांगतो.
सांगा.
अं, हे नवीन.
हां, आता शहापूरमध्ये अं, पत्ता कुठे आहे त्यांचा?
नवीन शिंदे. शहापूर भाग्यनगर, भाग्यनगर.
भाग्यनगरला.
हां.
तरी हा संदेश जास्तीत जास्त भाग्यनगर शहापूर या परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून या आजोबांची नातेवाईक सापडतील. नातेवाईक सापडल्यास आपण अनाथ आश्रमशी संपर्क साधावा. संपर्क नंबर त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सात सत्तावन्न पंचेचाळीस. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बेळगाव परिसरा ग्रुप या श या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून या आजोबांची ओळख पटेल.